जम्मूतल्या नगरोटामध्ये दहशतवाद्यांशी लढताना धारातीर्थी पडलेल्या महाराष्ट्रातील दोन सुपुत्रांना आज शेवटचा निरोप दिला जाणार आहे. शहीद मेजर कुणाल गोसावी यांचं पार्थिव पंढरपूरमध्ये दाखल झालंय. त्या ठिकाणी मेजर कुणाल गोसावी यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेतलं जात आहे. या ठिकाणाहून गोसावी यांचं पार्थिव वाखरी या ठिकाणी नेलं जाईल आणि त्या ठिकाणी त्यांच्यावर अंत्यसंस्कार होतील. नगरोटामध्ये दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्याला भारतीय जवानांनी प्रत्युत्तर दिलं आणि चार दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं होतं. मात्र नऊ भारतीय जवानांना यामध्ये वीरमरण आलं, ज्यामध्ये महाराष्ट्राचे दोन सुपुत्र धारातीर्थी पडले. तर मेजर गोसावी यांचं पार्थिव पंढरपूर या त्यांच्या मूळगावी दाखल झालेलं आहे आणि त्यानंतर वाखरीमध्ये अंत्यसंस्काराची तयारी पूर्ण झालेली आहे. अखेरचा निरोप दिला जाईल त्यांना वाखरीमध्ये. आपण पाहू शकतोय संपूर्ण पंचक्रोशी या ठिकाणी पंढरपूरमध्ये लोटलेली आहे.